नमस्कार, आपण पाहत आहात four K digital channel. Maratha योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आव्हानानुसार येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात एक मराठा उमेदवार उभा करणार आहे. त्याच अनुसरून मावळ लोकसभा मतदारसंघातील रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत, खालापूर, उरण तालुक्याची मीटिंग कर्जत येथे तेज फार्म हाऊसमध्ये पार पडली. त्यात सर्वांच्या सहमतीने रायगड जिल्ह्यातून श्री विनोद साबळे यांचे नाव निश्चित करण्यात आले व त्यांच्या नावाला सर्वांनी अनुमोदन दिले व पाठिंबा दिला.
आता सुनील पाटलांनी जे विनोद साबळेंचं नाव खासदारकीसाठी लोकसभेसाठी जे घेतलेलं आहे, तर आमच्या कर्जत सकल मराठाच्या वतीने आम्ही त्यांना अनुमोदन करतो अनुमोदन करतो.
आता सर्व समन्वयकाच्या वतीने एक जिल्ह्यातून रायगडमधून मावळ मतदारसंघासाठी आमचे माझे मित्र गेल्या वीस बावीस वर्ष आम्ही एकत्र काम करतो, अशा माणसाला एक लोकसभेसाठी संधी मिळते. त्यासाठी मी थोरवे शंकर थोरवे म्हणून आणि माझा अखिल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने नव्ह तर मावळच्या तिन्ही मतदारसंघातून ग्वाही देतो. जिथे वेळ पडत तिथे त्यांच्याबरोबर पाठी राहील आणि त्यांना ह्या याच्यामध्ये दुसरं अनुमोदन देतो. कर्जत तालुक्याचा पूर्णपणे साबळे साहेबांना पाठिंबा आहे.
सन्माननीय सुनील पाटील साहेबांनी जे उमेदवार घोषित केले, ज्यांचं नाव घोषित केले, ते विनोदजी साबळे साहेब हे एक मताने आम्ही या दोन्ही तालुक्यामधून त्यांना भरघोस मताने निवडून देऊ आणि सकल मराठा समाज म्हणून एकत्र येऊन हा विजय आमच्या मराठ्यांच्याच अंगावरती गुलाल पडेल एवढी मी ग्वाही देतो आणि भरघोस मताने आम्ही त्यांना निवडून देऊ एवढं मी बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
एक भरपूर उमेदवार विनोद साबळे यांना आज उमेदवारी जाहीर केलेली आहे, म्हणजे आपण आपल्या भागातून. आणि आम्ही फक्त एवढंच सांगतो की उद्यापासून आम्ही गाव गाव आणि वाड्या वाड्या पिंजून काढू आणि आपला उमेदवार कर्जत खालापूरमधून अतिशय जास्त मताधिक्याने निवडून देण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, एवढे या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय जय.
रायगड जिल्ह्यातील भाग म्हणजे उरण, पनवेल, कर्जत, खालापूर आणि आमचा मग कामोठा असेल, खारघर असेल किंवा त्यामध्ये असलेली सगळी शहरं असतील, संपूर्ण परिसर म्हणजे आमचा मावळमधला जवळजवळ अर्धा भाग या ठिकाणी जे उत्तर रायगड ज्याला म्हणतात तो संपूर्ण या मावळ लोकसभा मतदारसंघातून आम्ही प्रत्येक तालुक्यामधून आणि शहरामधून काही ठराव घेतली गेली. त्याच पद्धतीने आज खोपोली शहराचा असेल, खालापूर तालुक्याचा असेल आणि आमच्या रायगड जिल्ह्याचा असेल, ही रायगड जिल्ह्याची या ठिकाणी आज खोपोली शहरात मिटिंग पार पडली आणि संपूर्ण जेवढे जेवढे आमच्यावर जिल्ह्यामध्ये काम करणारे समन्वयक असतील, आमचे समाज बांधव असतील, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ज्या त्यांच्या इथं भावना व्यक्त केल्या, त्यांचं मत या ठिकाणी मांडलं. आणि आम्ही गेल्या अनेक वर्ष
ऐका ना, खोपोली खालापूर नका.
पाटील यांनी चोवीस तारखेच्या सभेमध्ये लाखोंच्या समुदायाला सांगितलं होतं की आणि लोकांनी तिथं निर्णय घेतला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला मराठा उमेदवार अपक्ष उभे राहिले पाहिजेत. परंतु हा निर्णय झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की प्रत्येक मतदारसंघामधील गावोगावात जाऊन तालुक्यातून, जिल्ह्यातून, मावळातून एक जो उमेदवार येईल त्याला मी घोषित करेल. आणि त्याप्रमाणे गेली चार दिवस प्रत्येक शहरामध्ये, तालुक्यामध्ये बैठकी झालेल्या आहेत आणि आज जिल्ह्याची बैठक त्या निमित्ताने होती. आणि निश्चितच की कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, पनवेल असेल, उरण असेल, कारण मावळ मतदारसंघामध्ये हे दोन भाग येतात, एक रायगड जिल्ह्याचं त्यात तीन विधानसभा आहेत आणि पुणे जिल्ह्याचे त्यात तीन विधानसभा आहेत. तर या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये बारा लाख वोटिंग आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये एकमेव माझ्या नावाची शिफारस सर्व समन्वयकांनी केली, त्याबद्दल मी मराठा समन्वयकांचं आणि संपूर्ण मराठा समाजाचं मी ऋणी आहे. आणि आज जरी मा माझं नाव इथे डिक्लेअर केलेलं असेल तरी ही शिफारस आहे, कारण अंतिम निर्णय हे मनोज जरांगे पाटील घेणार आहेत. जर का मावळमध्ये सुद्धा ज्या उद्या मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये पण जर का एकमत झालं तर एक नाव असं जर का दिलं गेलं आणि मनोज जरांगे पाटलांनी जर का माझं नाव जाहीर केलं तर निश्चितच मराठा समाजासाठी मी निवडणूक लढवेल आणि मराठा समाजाचा भगवा झेंडा हा मावळच्या मातीतून दिल्लीमध्ये फडकवण्याचं काम मनोज जरांगे पाटलांच्या आशीर्वादाने मी निश्चितच करेन.